मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. या घटनेनंतर विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना लक्ष्य करण्यात येत आहे. यावरून विविध राजकीय प्रतिक्रियाही उमटू लागल्या आहेत. दरम्यान आता पंतप्रधान मोदी यांनीही या संदर्भात भाष्य केलं आहे. पंतप्रधान मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर असून त्यांनी आज वाढवण बंदराचे भूमिपूजन केलं. यावेळी बोलताना त्यांनी सिंधुदुर्ग येथील घटनेवरही प्रतिक्रिया दिली. काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गामध्ये जे काही घडलं ते अत्यंत दुःखद आहे. शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही तर ते आमचे आराध्य दैवत आहेत. मी आज नतमस्तक होऊन त्यांची माफी मागतो. तसेच जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य मानतात, या घटनेमुळे त्यांच्या मनालाही ज्या वेदना झाल्या आहेत, मी त्यांच्या पुढेही नतमस्तक होऊन त्यांचीही माफी मागतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. तसेच पुढे बोलताना त्यांनी विरोधकांच्या टीकेलाही प्रत्युत्तर दिलं. आमचे संस्कार वेगळे आहेत, त्या लोकांसारखे नाहीत जे महाराष्ट्राचे सुपुत्र असलेल्या वीर सावरकरांना शिव्या देतात. विरोधकांनी अनेकदा सावरकरांना अपमानित केलं आहे, तसेच देशभक्तीच्या भावनेला पायदळी तुडवलं आहे. मात्र त्यांनी कधीही वीर सावरकर यांची माफी मागितली नाही. विरोधकांचे संस्कार आता महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती झाले आहेत. हे आमचे संस्कार आहे. मी महाराष्ट्राच्या भूमीत येऊन सर्वात आधी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर आजचा दिवस महाराष्ट्राच्या विकासासाठी ऐतिहासिक दिवस आहे. विकसित महाराष्ट्रात विकसित भारताच्या संकल्पनेचा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळेच मागच्या दहा वर्षात असो किंवा सरकारचा तिसरा कार्यकाळ असो, आमच्या सरकारने महाराष्ट्रासाठी मोठे निर्णय घेतले आहेत. महाराष्ट्राजवळ विकासासाठी महाराष्ट्राजवळ विकासासाठी संसाधन आहेत. महाराष्ट्रात राज्याच्या तसेच देशाच्या विकासाची मोठी क्षमता आहे. त्यामुळेच आज वाढवण बंदराचं भूमिपूजन करण्यात आलं आहे. या बंदरासाठी जवळपास शहात्तर हजार कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. या बंदरामुळे महाराष्ट्र औद्योगिक प्रगतीचं एक केंद्र बनेल, असंही पंतप्रधान मोदी म्हणाले.